आपलं नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण सखाराम कोंडार.
गावाचं नाव?
<clears throat> मुक्काम पोस्ट मवेशी.
तालुका अकोले.
तालुका अकोले, जिल्हा बुलढाणा.
बरं, मी आपल्याला ट्रिबॉनिक्स कंपनीचं भूसंजीवनी नावाचं खत तुमच्या ह्या भात प्लॉटसाठी दिलेलं होतं. तर आता हे खत देऊन किती दिवस झालेले आहेत?
तरी 15 एक दिवस झाले असतील.
अच्छा.
त्याचा रिझल्ट चांगल्यापैकी
तर 15 दिवसामध्ये भातामध्ये हा बदल तुम्हाला कसा जाणवला?
नाही, चांगल्या पद्धतीचा रिझल्ट जाणवला.
आतापर्यंतचा अनुभव काय वाटला बा? या ठिकाणी तुमचं भात नेहमी असतं, तर हे खत वापरल्यामुळे आजचे फुटवे, वाढ, उंची कस?
<clears throat> फुटवे चांगल्यापैकी वाढ झाले ना.
अच्छा, म्हणजे भात खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे तुमचं.
डेव्हलप झाले.
मग तुमचं समाधान वाटलं का ते भूसंजीवनी खत वापरल्याचं?
आहे समाधानी.
मग इथून पुढे वापरणार का शेतामध्ये सर्व पिकाला? हां.
वापरणार.
ओके. इतर शेतकऱ्यांना पण आपले हे जे खत आहे याचे रिझल्ट इतके सुंदर जर मिळत असेल तर तुम्ही माहिती आपल्या विभागामध्ये पोचवा.
हां, पोचवा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.